लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, सिंधड़ी दा सेवण दा सखी शाहबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर, दमादम मस्त कलंदर।
हजरत पीर लाल शहबाज कलंदर बाबा लेंगरे उरूस यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक ओनली दिलदार ग्रुप. सांगली जिल्ह्यातील भाजपच्या बड्या नेत्याने दिला राजीनामा, विशाल पाटील यांचा करणार प्रचार. जतचे भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा पक्षाचा राजीनामा. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी आज भाजप पक्षाच्या सर्व जबाबदारीतून मुक्त होत पक्षाचा राजीनामा भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे केला. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची दखल न घेता त्यांच्या विरोधात गट बांधण्याचे व अवमूल्यन करण्याचे काम वरिष्ठ पातळीवरून होत असल्याचा आरोप विलासराव जगताप यांनी केला. विलासराव जगताप यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांचे काम करणार असल्याचे जाहीर करून विशाल पाटील यांना पाठिंबा दिला, तर दुष्काळी फोरम ही विशाल पाटील यांना मदत करेल अशी ग्वाही दिली. सांगली जिल्ह्यातील या नेत्याने विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतर आता अजितराव घोरपडे काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. विशाल पाटील यांना वाढता पाठिंबा पाहून मतदारसंघ व निवडणुकीत आता चुरस निर्माण झाली आहे.
काही हात खाली करा. आपण आज असा ठराव एकमतानं की येत्या भविष्यकाळामध्ये संजय विशाल पाटील संजय काकाच्या विरुद्ध जो उमेदवार आहे, त्या विशाल पाटलाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो. पत्रकारांनी लक्षात ठेवावं की आजची जी मिटिंग आहे ती संजय काकाच्या विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे, त्या सामन्यामध्ये आमची आजची जी सभा आहे ते विशाल पाटलाला एक मतानं सहमती देते आणि एक मतानं आमचा ठराव पास झालेला आहे अशा प्रकारे मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला हा लढा असा चालू ठेवावा लागत आहे. येणाऱ्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे, पंचायत समिती आहेत, आमदारकीची निवडणूक आहे, ते तीन तीन चार चार आमदार लोक आहेत, ते काही करू शकत नाही, स्वाभिमान कुठं बोलू शकत नाही. परंतु ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये पुढच्या निवडणुकीचे बीज रोवले लक्षात ठेवा. पुढे झेडपी, पंचायत समिती, आमदारकी आहे, ह्या निवडणुका सुद्धा आपला जो गट आहे.